बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मंत्री धनंजय मुंडेंना देऊ नका, उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणी बीडमधील लोकप्रतिनिधी आणि सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी केलेली आहे. आता बीड नंतर नांदेड जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही मुंडेंना नको असा सूर उमटतोय. तर नांदेडमधील सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी आज आपली भूमिका मांडलेली आहे. तर राज्यात सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वीच पालकमंत्र्यांची नावं जाहीर केली जातील. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसला जाण्यापूर्वीच ही नावं जाहीर होतील असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर होण्याची शक्यता आहे.
राज्यातील जनता म्हणत असेल की बीडचा बिहार झालाय, आम्हाला नांदेडचा बीड होऊ द्यायचं नाहीये. नांदेड ही एक सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाते मराठवाड्याची. त्या राजधानीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंद नांदत असतात. जर बीडची संस्कृती नांदेडला पाडायची असेल तर या राज्य सरकारला विनंती आहे की बीडची संस्कृती नांदेडमध्ये रुजवण्यासाठी रुजू नये म्हणून बीडचा पालकमंत्री हा नांदेडला देऊ नये.
कोण ते म्हणजे कोण धनंजय मुंडे नको का पंकजा मुंडे?
जर एकदा कदाचित मुंडे बंधू दोघांनाही विरोध राहील.
तर नांदेडचा बीड करायचा नाही अशी भूमिका आता त्यांनी घेतलेली आहे. समन्वयकांची ही भूमिका देखील आपण ऐकलेली आहे. मुंडे बंधू भगिनींना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नको अशी मराठा समन्वयकांची भूमिका आहे.